असं गोंडस काळकुट छान वाटतंय. नमस्कार मित्रांनो, मी आहे दशरथ मोरे आणि मी आज उतरणार आहे आमच्या कोंबडीची रावणी. तर त्या 20-22 दिवस झाले आम्ही त्याला रावणीला बसवलेलं, एक 10-12 अंडी घालून. तर चला पाहूया पिल्लं काढलेत की नाही आणि किती काढलेत. तर ही आहे आपली रूम जिथं आम्ही कोंबडीला बसवलेलं आहे आणि इकडं आहे कोंबडी इथं. तर चावायला, तर चला खाली घेऊन जाऊया आणि आपण पाहूया. एक मिनिट, दरवाजा लावतो. तर ही अंडच खायला आपलं मला वाटतं भुकेलेली आहे, कारण की काल संध्याकाळी मला आवाज येत होता पिल्लांचा, पण पूर्ण अंड्यामधील पिल्लं काढून दे म्हणून मी ओपन केलं नव्हतं त्यावेळेस. तर ही आहे कोंबडी. तर बघूया आपण किती पिल्लं काढलेत ते. चावायला भाई रुक, थांब, शांत घे. रे रे, हे काय झालं?
हैं? ये क्या हो गया? ये।
दोनच, फक्त दोनच दे, दोनच पिल्लं का काढली असेल? बघूया आपण अंडी खराब झालेत की काय. चावायला. तर अंड खराब झालं की नाही कानाजवळ हलवून बघायचं, त्यामधून जर गुडूगुडू आवाज येत असेल तर ते खराब झालेलं आहे. हे पण खराब झालेलं आहे, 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 सगळेच खराब झाले की. हे पण झालंय, हे पण झालंय, हे पण झालंय, हे आहे चांगलं. अंड फोडली नाही काय? नाही नाही. तर हे आहे चांगलं आणि हे खराब झालेलं आहे, हे पण खराब झालेलं आहे. तर सगळे अंडी खराब झालेले आहेत. कदाचित हे अंडी पावसामुळे खराब झाले असणार, कारण की आम्ही ज्यावेळेला बसलो त्यावेळेला पाऊस होता आणि गडगडत पण होतं, तर त्यामुळे अंडी खराब झालेली असणार आणि हिनं दोनच पिल्लं काढलेली आहेत आणि त्यामध्ये ऊन पाऊस पण होत होता, त्यामुळे क्लायमेटमुळे पण डिफरन्स पडलेला आहे. तर फक्त दोनच पिल्लं, ठीक आहे. बघूया ती किती दिवस सांभाळते किंवा आणि काय कावळा वगैरे घेऊन जातोय. बघूया. ठीक आहे. तर ही एवढी अंडी खराब बघून आमच्या आईचा मूड पूर्ण ऑफ झालेला आहे. काय खाद्य घालायला पण देई नाही, किती करायला बघा.
दोनच गोंडस पिल्लं आहेत. खा, ती कुठं आहे?
दोन ते अंडे आणून बघले.
अंडे हलवून बघितलो.
मग गेले ते उपरचा करत नाही.
बघ पाहिजे. तर जी 2 चांगली अंडी होती ती ठेवून तिने फक्त त्या अंड्यातून हे एकच पिल्लू काढलेलं आहे आणि एक अंडा खराब झालेला आहे. तर फक्त 3 पिल्लं आहेत. असं गोंडस काळकुट छान वाटतंय, बघू शकता. थांब की, थांब की, थांब की. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.